लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता खूप वर्षांनंतर रोहिणीचा नवरा हा चांदेकरांच्या घरी परत आलेला असतो आणि आता तो परत आल्यामुळे सर्व चांदेकर खूप खुश असतात आणि ते आता खूप मोठी पार्टी करणार असतात. आणि तिथे रोहिणी, यशराज व कला अद्वैत खूप असा भारी डान्स करणार असतात आणि ते पार्टी खूप एन्जॉय करणार असतात. त्याचबरोबर ते तिथे वेगवेगळे खेळ खेळणार असतात आणि तिथे सर्वजण खूप रोमॅन्टिक झालेले असतात. तर आता रोहिणीचा नवरा परत कसा आला आणि त्यांनी आल्यानंतर कसा आनंद लुटला, पार्टी केली व त्या दोन जोड्यांनी डान्स कसा केला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे मालिकेमध्ये चांदेकरांसाठी व खास करून रोहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी असते. ती बातमी म्हणजे रोहिणीचा नवरा हा परत आलेला असतो आणि त्यामुळे सर्वजण खूप खुश असतात. आणि आता सर्व चांदेकर खूप मोठं सेलिब्रेशन करणार असतात आणि त्यांनी खूप मोठी तयारी केलेली असते, सर्व डेकोरेशन वगैरे केलेलं असतं. तर तिथे सर्व चांदेकर पार्टी करणार असतात, परंतु तिथे कला अद्वैत नसतात. तिथे प्रदीप कला अद्वैतला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु कला अद्वैत दोघांचाही फोन लागत नसतो. प्रदीप म्हणत असतो की आधी कलाचा फोन लागत नव्हता आणि आता अद्वैतचा, काय माहीत हे दोघेजण कुठे आहेत. तर तिथे आबा सर्वांना म्हणत असतात की आमची रोहिणी आमच्याकडे एकच तक्रार करत असते, ती म्हणजे आम्ही या घरातील मुलीला सुनेसारखं आणि सुनेला मुलीसारखं वागवतो आणि रोहिणीसोबत सुनेसारखं वागतो. आणि आता तिला समजवण्याचा काही फायदाच नाही, कारण ती कुणाचंही ऐकून घेत नाही. हो ना रोहिणी? परंतु मी आता रोहिणीची तक्रार कायमची बंद करणार आहे. आणि आबा रोहिणीला म्हणतात की रोहिणी, हा बघ आपला पिढीजात हार, आता मी हा हार तुझ्याकडे सोपवणार आहे आणि तो तुझा होईल. हा हार सदैव चांदेकरांच्या घरी राहिला आहे, परंतु हा हार जर रोहिणीकडे गेला तरीसुद्धा काही फरक पडणार नाही, कारण रोहिणीसुद्धा चांदेकरच आहे. आणि रोहिणी, तू किती बी लांब जा, किती पण मोठी हो, तू चांदेकरच राहणार आहेस ना. तिथे सरोज म्हणते, चला आता कमीत कमी रोहिणीला माझ्याकडे तक्रार करण्याची वेळच येणार नाही. आता तर घरच्यांचं सगळं प्रेम रोहिणीला मिळत आहे. आता तिथे रोहिणीचा नवरा म्हणतो की आणि माझी रोहिणी जगातील सर्व काही तिला आवडणारं मिळवल्याशिवाय शांतच बसत नाही. तिथे रोहिणी खूप खुश असते. तर तिथे आबा म्हणत असतात की मी आज सगळ्यात जास्त आनंदी माझ्या रोहिणीसाठी आहे. आता तिला तिचं प्रेम मिळालं आहे. आबा रोहिणीच्या नवऱ्याला म्हणतात की यशराजराव, तुम्ही हा हार स्वतः तुमच्या हाताने रोहिणीच्या गळ्यात घाला, म्हणजे तो आणखीन शोभून दिसेल.
त्यानंतर यशराज तो हार घेतो आणि रोहिणीला घालतो. आबा म्हणत असतात की यशराज आता रोहिणीच्या आयुष्यामध्ये परत आला आहे, त्याबद्दल रोहिणी खुश दिसत आहे. तिथे सोहम म्हणत असतो की परंतु आता अद्वैतदादा आणि कलावहिनी कुठे आहे, ते आणखीन आलेच नाहीत. तेव्हा प्रदीप म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, अद्वैत कलाला आणण्यासाठी गेला आहे आणि ते लवकरच येतील, आपल्याला थोडा वेळ वाट पाहायला हवी. तर तिथे सर्व चांदेकर एक खेळ खेळत असतात. त्यांनी रोहिणी आणि यशराजला मध्ये बसवलेलं असतं आणि ते एक खेळ खेळत असतात, तो म्हणजे प्रश्न विचारण्याचा. तिथे सोहम त्यांना पहिला प्रश्न विचारतो की तुमच्या दोघांपैकी जास्त रोमॅन्टिक कोण आहे? तेव्हा तिथे रोहिणी म्हणते यशराज. हे उत्तर ऐकून सर्वजण खूप हसतात. त्यानंतर सोहम परत एकदा प्रश्न विचारतो की तुम्हा दोघांमध्ये जास्त पकाऊ जोक कोण मारतं? तेव्हा तो रोहिणीचा नवरा म्हणतो सगळ्यात जास्त पकाऊ जोक रोहिणी मारते. तेव्हा रोहिणी म्हणते मी कधी मारते, मी आता पकाऊ जोक मारणार नाही, मी आता तुम्हाला मारणार, असं म्हणून हसत असते. तर चांदेकरांच्या घरी सर्वजण खूप आनंदी असतात, कारण रोहिणीचा नवरा हा परत आलेला असतो. इतक्यातच तिथे कला अद्वैत येतात आणि ते हे सर्व पाहत असतात. तर तिथे कला अद्वैतला म्हणत असते की जर राहुलच्या बाबांना राहुलचे कारनामे कारस्थान कळालं तर त्यांना केवढा मोठा धक्का बसेल. तेव्हा अद्वैत म्हणतो हो कला, त्यांना ते सहनच होणार नाही. आता आपल्याला राहुलचे कारस्थान कारनामं माहीत आहेत तर आपल्याला त्याचा किती राग येतो. जर राहुलच्या बाबांना ते कळालं तर त्यांना ते सहन होणार नाही आणि ते खूप दुखावतील. अद्वैत म्हणतो मला कळत नाहीये, मी त्यांना हे सर्व कोणत्या तोंडाने आणि कसं सांगू, त्यांच्यासमोर हे सत्य कसं आणू. तर इकडे सोहम त्यांना दुसरा प्रश्न विचारतो की तुमच्या दोघांपैकी आधी प्रेमाची कबुली कोणी दिली, म्हणजे प्रपोज कोणी केलं? तेव्हा तिथे रोहिणी म्हणते मी. तेव्हा तिथे सोहम म्हणतो की आता वातावरण इतकं आनंदी आहे, रोमॅन्टिक आहे, तेव्हा यांच्या दोघांचा एक डान्स तर झालाच पाहिजे. तर तिथे यशराज म्हणजे रोहिणीचा नवरा जेव्हा अद्वैत कलाला बघतो तेव्हा तो अद्वैतला प्रश्न विचारतो की अद्वैत तू इतका वेळ कुठे होतास आणि तू यायला इतका उशीर का केलास? तेव्हा तिथे अद्वैत म्हणतो सॉरी, आम्हाला उशीर झाला, काही प्रॉब्लेम झाला होता म्हणून आम्हाला जरा उशीर झाला. आबा म्हणतात अद्वैत बाळा सगळं ठीक आहे ना, तुम्ही दोघं ठीक आहात ना? अद्वैत म्हणतो हो आबा, सर्व काही ठीक आहे.
तर कला आता काम करताना तिच्या डोक्यावरती लागलेलं असतं. तेव्हा प्रदीप कलाला विचारतो की कला, ही तुझ्या डोक्यावरती जखम कसली आहे? तेव्हा कला म्हणते, काही नाही बाबा, फक्त काम करताना मी पाय घसरून पडले आणि माझ्या डोक्यावरती थोडंसं खरचटलं आहे, मला जास्त काही झालेलं नाहीये, मी ठीक आहे. तेव्हा यशराज म्हणतो, अगं कला ठीक आहे तर इकडे ये, आमच्या आनंदामध्ये सहभागी हो. आज सर्व चांदेकरांसाठी खूप आनंदाचा क्षण आहे आणि आनंद वाटल्याने वाढत असतो, तर तुम्ही दोघेजण इकडे या. त्यानंतर तो अद्वैतकडे येतो आणि अद्वैत कलाला तिकडे घेऊन जातो. त्यानंतर तिथे रोहिणी, यशराज आणि कला अद्वैत या दोन जोड्या मिळून डान्स करतात आणि त्यांचा डान्स पाहून सर्वजण खूप खुश असतात आणि सर्वजण टाळ्या वाजवत असतात. परंतु तिथे नैना मात्र चेहऱ्यावरती खोटं हसू दाखवत असते, परंतु ती आतल्या आत अद्वैत आणि कलावरती खूप जळत असते आणि तिच्या डोक्यात सदैव एकच विचार येत असतो, तो म्हणजे कलाने तिची फसवणूक करून तिची जागा घेतली आहे आणि ती अद्वैतच्या आयुष्यात गेलेली आहे. तर तिथे सर्वजण त्या दोन जोड्यांच्या डान्सचा खूप आनंद घेत असतात. तर आता त्यांचा डान्स झाल्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात आणि तिथे अद्वैत कला एकमेकांकडे पाहतच राहतात. तर आता इतक्यातच तिथे काजू आलेली असते आणि सर्वजण काजूकडे पाहतच असतात. तेव्हा तिथे सरोज काजूला विचारते की तू इथे काय करत आहेस? तेव्हा तिथे सोहम लगेचच काजूची बाजू घेतो आणि म्हणतो की काजूला अद्वैतदादाने इन्व्हिटेशन दिलेलं आहे, ती आपली पाहुणी आहे, त्यामुळे आता कोणीही काजूला काही प्रश्न विचारायचे नाहीत. तेव्हा तिथे रोहिणीचा नवरा म्हणजे यशराज म्हणतो, प्लीज आज इतका आनंदाचा क्षण आहे, तुम्ही भांडणं वगैरे करू नका, सर्व आनंदाने होऊ द्यात. तेव्हा आबा म्हणतात, तुमचं बरोबर आहे, आता आपण जे काही आहे ते नंतर बघूयात, आपण आता आनंदाच्या क्षणी आनंदच घेऊयात. तर आता चांदेकरांनी यशराज आणि रोहिणी यांची रिंग सेरेमनी करण्याचं ठरवलेलं असतं आणि ते आता रिंग सेरेमनी करणार असतात. तर आता रोहिणीचे लग्न परत एकदा होणार का आणि त्यांची रिंग सेरेमनी कशी होणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.